6 नंबरला लढणार. पोलीस डिपार्टमेंटला विनंती आहे, रणशिवरे साहेब विनंती, आपली 2-3 माणसं पाठवा इकडे. ही सगळी थोडी खाली बसवण्यासाठी आम्हाला सहकार्य करा, विनंती असेल, थोडं सहकार्य अपेक्षित आहे. आखाड्यावरची सगळी तरुण मंडळी सगळे स्टेजवर बसा, इकडच्या बाजूला मंडळाची प्रतिष्ठानची आणि समोरची मंडळी सगळी खाली बसवून घ्या. संतोषजी रोखले आपण आखाड्यावरती या. कुमार देशमाने काळी चड्डी परिधान केलेला, भाळवणीला सराव करणारा, गुरुकुल कुस्ती संकुलला हो गणेश जाधवचा पट्टा अंगाव पडल्यावर लागू शकत जास्त. दुहेरी पट काढला होता सुंदर इथं वल्लाकट्टीनं. कुस्ती बघा जरा, कुमार देशमाने विरुद्ध तेजस वल्लाकट्टी. जरा टाळ्या पाहिजे होत्या कुस्तीवरती, एक खट्ट आणि काटा लढत चालू आहे. पवन रोहकले, ज्ञानेश्वर राऊत पहिला पुकार. सोन्या उचाळे, किरण जरे, किरण जरे आखाड्यावरती येऊन गेला. युवराज भाऊ करंजुले, युवराजजी करंजुले विनंती आहे, जरे पहिल्यांदा जोड बघा, उचाळे पहिल्यांदा आलेला नाही. ती एक कुस्ती खाली तशी धोकेला नंतर पुन्हा ऍडजस्ट करायची पाळी आहे. आलाय का उचाळे? जोडली का? हा ठीक आहे, पाठवून द्या. कुमार देशमाने चालू आहे, कुस्ती करा. तेजस वल्लाकट्टी कुस्ती करा. आणि पंच म्हणून थिटे सांगवीचे सरपंच अर्जुन देवा शेळके,
उद्योजक शरद भाऊ ठाणगे यांनी स्टेजकडे यावे.
पवन रोहकले, ज्ञानेश्वर राऊत पहिला पुकार. पवन रोहकले, ज्ञानेश्वर राऊत. चला आखाड्यावरती अजून एक कुस्ती साईडला चालू करून घ्या.
व्हिडिओ चालू आहे का?
कुस्ती करा. आखाड्यात बसलेली शेळके साहेब माग सरा, अशोक मामा माग सरा, गणेश सर पाठी माग सरा, इकडचे सारंग पैलवान पाठी माग सरा, मिलिंद मयूर पाठी माग सरा, सरा पाठी माग. करगळ पैलवान आलेला आहे धनंजय अतुल पोटे, अतुल पोटे आला का? आपण आखाड्याच्या खाली बसा, म्हणजे बाकीची वर बसत नाही.
दादा दादा राम.
शरद शेठ ठाणगे उद्योजक, आपण पुढची कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती या. त्यांच्या समोर काटे सर, ढोकळे सर, अर्जुन अप्पा रोखले दातरंगे, आपण कुस्ती लावायला आखाड्यावरती या. पवन रोखलेला ज्ञानेश्वर राऊत आला का? ज्ञानेश्वर राऊत पहिला पुकार. ए बसा की खाली, आहो काय घ्या काढून मग. बोला. हा डिपार्टमेंट आलेला आहे, तुम्ही आता खाली बसून घ्या,
शपथ दिली त्यांनी.
बसा खाली.
ढोकळे सर, काटे सर, वरती या, वरती या.
ज्ञानेश्वर राऊत आला का?
तुला कसं काय माहिती?
जरे आणि सोन्याच्या जागेवर चला. पवन 2 मिनिटं थांबा, ती एक कुस्ती खालची निघल. जरे चला कड्यामध्ये. महेश भाऊ ही कुस्ती तुमच्या हाताला घ्या, चालू करा एका बाजूला.
दादा इकडे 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 काय
सोन्या अवचळे हातवर कर आणि जरे त्याचं नाव सांगाय मला, नाव सांग तुझं पलीकडचा. अरे तुझं जरे ये इकडे. रघुनाथजी वाघ पाटील यांच्या मनाला कुस्ती कॉमेंट्री भावली म्हणून त्यांनी 200 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. वाघ पाटील मनापासून धन्यवाद.
इकडे नको वाटू.
शरद शेठ ठाणगे यांच्या शुभ हस्ते कुस्ती लागते. हिवरे बाजारचा अमित धोत्रे विरुद्ध किरण जरे अशी कुस्ती लागते 28 नंबरची. हराळ गुरुजी आपणही कुस्ती लावण्यासाठी आखाड्यात या. ढोकळे सर, काटे सर, जागा सोडा या आखाड्यावरती. कबशीच्या आकाराचं मैदान आहे, कुठेही बसून कुस्ती पाहता येते, एवढी सुंदर व्यवस्था हिंदुत्व युवा प्रतिष्ठान समस्त ग्रामस्थ नालेगाव यांनी या ठिकाणी केलेली आणि खऱ्या अर्थानं आमदार संग्राम भैया जगताप यांचं मोलाचं सहकार्य आणि मार्गदर्शन या मैदानासाठी लाभलेलं आहे. त्यांचंही ग्रामस्थांच्या वतीनं मनापासून धन्यवाद आहे. हाय हाय चड्डी धरून आहे, चला आपण मागाशी सांगितलंय चड्डी धरून आहे, फक्त पॉइंट असेल तर नाही. चला पलीकडे कुस्ती लागते. धोत्रे पैलवान हेवऱ्याचा आणि किरण जरे जामखेडचा, एक बापू जरेचा पट्टा आहे.
चला कुस्ती चालू करून घ्या. महेश पहिलवान, कुस्ती चालू करून घ्या ती पंच म्हणून.
पट्टी लावलेली आहे.
धोत्रे सर, काटे सर, फेटे बांधून घ्या. विद्यार्थ्यांच्याकडून सन्मान आहे तुमचा. हराळ गुरुजी.
भीती वाटते लय डोकं जरा.
चला कुस्ती करा. पलीकडे कब्जा घेतलेला आहे प्रतिष्ठानचे पैलवान महेश भाऊ, त्यांना इकडे या म्हणा. हो, आणि कुमार देशमाने यांना कुस्ती कोच गणेश जाधवचा बट्टा करा की टाळ्या.